तर विधानसभेसाठी eknath shinde हे शरद पवार यांचा फॉर्म्युला वापरतात त्याची सध्या चर्चा रंगली आहे. लिमिटेड जागांवर लक्ष केंद्रित कर-, करण्याचा आता शिंदे गटाचा प्लॅन दिसतोय. विधानसभेसाठी शंभर जागांची तयारी शिंदे गटाकडून सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतलेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. शंभर जागांवर लक्ष केंद्रित करण्याचा शिंदे यांचा निर्णय असल्याचं समोर आलंय. लोकसभेला केवळ दहा जागा घेऊन आठ जागा शरद पवार यांनी जिंकलेल्या होत्या. त्याचप्रमाणे लिमिटेड जागांवर लढून त्याच ठिकाणी लक्ष केंद्रित करण्याचा शिंदे गटाचा आता प्रयत्न दिसतोय. तर किती जागा लढायच्या याचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असं शंभूराज देसाई म्हणतायत. महायुतीतील जागा वाटपासंदर्भात शंभूराज देसाई यांनी ही प्रतिक्रिया दिली. पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि घटक पक्षांचे नेते जागा वाटपाबाबत चर्चा करतील असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
जागा किती लढवायच्या महायुतीमध्ये हे माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा आणि मित्र पक्षाचे माननीय आठवले साहेब, जानकर साहेब, हे जे आमचे मित्र पक्षाचे नेते आहेत हे सगळे एकत्र बसून ठरवतील. आम्ही नेहमी सांगतो की रस्सीखेच जागेबाबतीत आमच्याकडे नाही, चढाओढ जागेबाबतीत आमच्याकडे नाही. आमचं उद्दिष्ट एकच आहे, सभागृहामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे सांगितलेलं आहे की दोनशे प्लस महायुतीचं एकत्र बहुमत आलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही काम करू. जागा वाटपाचा निर्णय घेण्याचा अधिकार ह्या तिघांना आहे.